राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनांचे पैसे आता सरकारच्या माध्यमातून वाढवण्यात आले आहेत. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक बैठक झाली असून त्यामध्ये सर्वात मोठा निर्णय सर्व शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला आहे. PM किसान योजनेच्या माध्यमातून तुम्हाला येणारा 21वा हप्ता आता 2000 रुपये नसून डायरेक्ट 3000 रुपये करण्यात आला आहे. तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये नसून आता तुम्हाला येणारा जो काही हप्ता आहे तर तो तुम्हाला आता डायरेक्ट 3000 रुपये येणार आहे. तर बघा, 4 महिन्यातून एकदा तुम्हाला 2000 रुपये मिळत असतात तर ते केंद्र शासनाचे मिळत असतात, परंतु आता तुम्हाला 2000 रुपयावरून 3000 रुपये सरकारच्या माध्यमातून करण्यात आले आहेत. याचे पैसे आता सरकारच्या माध्यमातून वाढवण्यात आलेले आहेत. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये केंद्र सरकारने व राज्य सरकारने या दोघांनी मिळून सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आता आनंदाने नाचू लागले आहेत, खुश झाल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, मागचा जो काही नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता होता तर तो नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 9 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला होता. त्या अगोदर PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी वर्ग करण्यात आलेला होता. परंतु निवडणुकीच्या आधी या सरकारने नमो शेतकरी योजनेचे पैसे वाढवण्याचं ठरवलं होतं, तर तो शब्द आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पूर्ण होताना या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे टोटल वर्षाला नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला आता 9000 रुपये भेटणार आणि PM किसान योजनेचे 9000 रुपये भेटणार. असे टोटल 18,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे मिळून या ठिकाणी तुम्हाला 18,000 रुपये भेटणार आहेत. तसेच सरकारच्या माध्यमातून कॅबिनेट बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता पुढचा येणारा आणि PM किसान योजनेचा 21वा हप्ता पुढचा येणारा नेमका कधीपर्यंत येणार आहे याच्या तारखा सुद्धा सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या आहेत. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा त्या ठिकाणी हप्ता आता वाढवण्यात आलेला आहे. तसेच PM किसान योजनेचा सुद्धा या ठिकाणी हप्ता सरकारच्या माध्यमातून वाढवण्यात आलेला आहे. परंतु हा हप्ता आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. हप्ता वाढवला ही अतिशय आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आली आहे, परंतु त्याहून मोठी दुःखाची बातमी आता अनेक शेतकऱ्यांसाठी असणार आहे. ती म्हणजे जवळपास 7.5 लाख शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून आता वंचित राहणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलंय, फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांनाच हा हप्ता इथून पुढे सरसकट शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे.
हा नमोचा आणि PM किसान योजनेचा आतापर्यंत हप्ता सोडला जात होता, परंतु सरकारने सांगितलंय आता सरकार फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांनाच हा हप्ता या ठिकाणी सोडणार आहे. त्यामुळे 7.5 लाख शेतकऱ्यांची पडताळणी करून यामधून बाहेर काढल्याचं सरकारच्या माध्यमातून आता उघडकीस आलं आहे. मग आता सर्व शेतकऱ्यांना हप्ता वाढवण्यात आल्याची मोठी आनंदाची बातमी आहे, परंतु आता त्याहून दुःखाची बातमी आहे. आता हे 5 प्रकारचे शेतकरी आता या ठिकाणी बाहेर काढले जाणार आहेत. त्यामुळे आता बघा, हप्ता वाढवताना प्रत्येक शेतकऱ्यांचा अर्ज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता चेक करण्यात येणार आहे. यामध्ये मग आता नमो शेतकरी योजनेचा अर्ज असू द्या किंवा PM किसान योजनेचा अर्ज असू द्या, दोन्हीचे दोन्ही अर्ज त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पडताळणी करण्यात येणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी अर्जांची छाननी करण्यात येणार आहे आणि यामध्ये जो कोणी चुकीचा शेतकरी आढळेल त्यांचा हप्ता कायमचा या ठिकाणी बंद करण्यात येणार असल्याची मोठी माहिती आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे ती म्हणजे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2000 रुपये नसून 3000 रुपये केला व PM किसान योजनेचा हप्ता 2000 रुपये नसून 3000 रुपये करण्यात या ठिकाणी आलेला आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचे वर्षाला एकदाच मिळत होते आणि नमो शेतकरी योजनेचे वर्षाला त्या ठिकाणी 6000 रुपये असे मिळून 12,000 रुपये तुम्हाला मिळत होते. 4 महिन्यातून एकदा 2000 रुपये येत होते, परंतु तुम्हाला आता येणारा जो काही पुढचा हप्ता आहे तर तो 4 महिन्यातून एकदा जो काही आता पुढचा हप्ता येणार आहे, कोणत्या तारखेला येणार आहे, कधीपर्यंत हे पैसे येणार आहेत हे सुद्धा सरकारच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात आलंय. परंतु येणारा हप्ता तुम्हाला टोटल आता 6000 रुपये बँकेच्या खात्यावरती येणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की 6000 रुपये कसं काय, कारण की पहिलेच 2000 रुपये त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दोन्ही योजनांचे सोडले जात होते, परंतु 1000 रुपये नमोचा हप्ता वाढवण्यात आलेला आहे आणि PMचा 1000 रुपये या ठिकाणी हप्ता वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे टोटल 3000 रुपये अधिक 6000 रुपये डीबीटीच्या माध्यमातून आता तुम्हाला वर्ग करण्यात येणार आहेत. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेऊन टाकला आहे. त्यामध्ये पत्रकारांनी सर्वात मोठा मुद्दा सरकारच्या माध्यमातून आता विचारलेला आहे की बघा, आता शेतकऱ्यांना अगोदरच तुम्ही कर्जमाफी अजिबात केली नाही, शेतकरी वाट पाहून पाहून थकून गेले आहेत, परंतु तारखावर तारखा तुम्ही देत आहात, परंतु अजिबात तुम्ही कर्जमाफी या ठिकाणी केलेली नाही. पीक विमा सुद्धा कमी प्रमाणामध्ये दिलेला आहे. निवडणुकीच्या अगोदर तुम्ही नमो शेतकरी योजनेचे आणि PM किसान योजनेचे पैसे वाढवता असं तुम्ही शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, मग त्यामध्ये काय झालं, अशा प्रकारचे प्रश्न पत्रकारांनी सरकारला विचारले असता त्यावेळी सरकारच्या माध्यमातून काय स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. पहा, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनांचा हप्ता आम्ही वाढवणार आहोत असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय आणि तो आता 2000 रुपयांचा नसून त्यामध्ये प्रत्येक हप्त्याला 1000 रुपयांची वाढ देणार आहोत म्हणजेच नमोचा हप्ता 3000 रुपयांचा आणि त्या ठिकाणी 1000 रुपये वाढवल्याने PM किसान योजनेमध्ये सुद्धा 3000 रुपये आता डायरेक्ट तुम्हाला 6000 रुपये एकत्र पुढे देण्यात येणार आहेत. त्या विशिष्ट तारखेला आता तुम्हाला एकत्र एकदम 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये आता सोडण्यात येणार आहेत. याची तारीख सुद्धा या ठिकाणी फिक्स करण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हप्ता वाढवण्याबरोबरच सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या अर्जाची आणि PM किसान योजनेच्या अर्जाची पडताळणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामध्ये 4 ते 5 प्रकारचे शेतकरी आता सरकारच्या माध्यमातून आता बाहेर काढले जाणार आहेत. मग ते 4 ते 5 प्रकारचे शेतकरी कोणते आहेत आणि कोणती तारीख सरकारने जाहीर केली आहे, ज्या तारखेला नमो शेतकरी योजनेचा आता 8वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 21वा हप्ता तुम्हाला देण्यात येणार आहे, ही तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला पडताळणी दरम्यान तुम्हाला बाहेर काढलं जाणार आहे याची तारीख सुद्धा सांगण्यात आली आहे. यामधील सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा व PM किसान योजनेचा हप्ता वाढवताना दोन्ही पण योजनांची फेर पडताळणी सरकारच्या माध्यमातून करण्यात आली आहे आणि यामध्ये 4 ते 5 प्रकारचे शेतकरी आता अपात्र केल्याचं मुख्यमंत्री साहेबांनी आता सांगितलं आहे. पहिला प्रकार या ठिकाणी सांगत आहे, तुम्ही जर या प्रकारामध्ये आढळला तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा व PM किसान योजना या दोन्ही पण योजनांचे हप्ते या ठिकाणी तुमचे बंद करण्यात येणार आहेत. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा पुढचा 8वा हप्ता, PM किसान योजनेचा पुढचा 21वा हप्ता नेमका कधीपर्यंत येणार आहे याची तारीख तुम्हाला सांगणारच आहे. परंतु त्या अगोदर कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्यांना आता या वाढवलेल्या त्या ठिकाणी पैशांचा लाभ होणार नाही, त्यांना अपात्र केले जाणार आहे, ते तुम्ही आता लक्ष देऊन पाहायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पहिला जो काही प्रकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे ते म्हणजे तुम्ही रेशन कार्डाचं झेरॉक्स नमो शेतकरी योजना किंवा PM किसान योजनेचा अर्ज भरताना दिलंय का ते आठवून घ्यायचं आहे. तर याची चौकशी सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पिवळं व केशरी रेशन कार्ड गैरमार्गाने आता या ठिकाणी काढल्याचं लक्षात आलंय. त्यामध्ये झेरॉक्स नमो शेतकरी योजना व PM किसान योजनेला रेशन कार्डाचं झेरॉक्स म्हणजे पिवळं किंवा केशरी या दोन्हीपैकी एका झेरॉक्स त्या ठिकाणी दिल्याचं सरकारच्या माध्यमातून आता चौकशी दरम्यान उघडकीस आलेलं आहे. म्हणजे काय केलंय, जर चुकीच्या मार्गाने जर तुम्ही रेशन कार्डचं झेरॉक्स काढलेलं असेल आणि ते तुम्ही नमो शेतकरी योजना किंवा PM किसान योजनेच्या अर्जाला जोडलेलं असेल तर अशा शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार नाही, असं सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा हप्ता 3000 रुपये असं वाढवून येणार आहे, तर तो कोणत्या तारखेला येणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. परंतु गैरमार्गाने पिवळे व केशरी रेशन कार्ड जर तुम्ही काढलेलं असेल तर तुम्हाला हा हप्ता या ठिकाणी येणार नाही.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या नंबरचा प्रकार आता शेतकऱ्यांसाठी आता या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे, तो म्हणजे यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता उत्पन्नाचे दाखले परत एकदा चेक केले जाणार आहेत. सरकारला असं लक्षात आलंय की अनेक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून सुद्धा ते नमो शेतकरी योजना व PM किसान योजनेचे हप्ते या ठिकाणी घेत असल्याचं सरकारच्या चौकशीच्या दरम्यान उघडकीस आलेलं आहे. त्यामुळेच या शेतकऱ्यांना आता या अटीमध्ये न बसणाऱ्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी बाहेर काढणार असल्याचं सरकारच्या माध्यमातून उघडकीस आलंय. आता पुढचा जो काही प्रकार आहे, शेवटचा आहे, त्यामध्ये लाखो शेतकरी आता अपात्र केले जाणार आहेत. ते म्हणजे कुठला, तर शेतकऱ्याचा प्रकार आहे. बघा, त्यानंतर लगेचच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आणि PM किसान योजनेचा त्या ठिकाणी 21वा हप्ता कोणत्या तारखेला तुम्हाला या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर पहा, आता पहा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता सगळ्यात महत्त्वाचं लाखो शेतकरी यामध्ये अपात्र होणार आहेत. ते म्हणजे आता सरकारने या योजनेचा अर्ज भरताना स्पष्टपणे सांगितलं होतं की तुम्ही नमो शेतकरी योजनेचा हप्ता फक्त घरातील एकाच व्यक्तीने घ्यायचा आहे. त्या ठिकाणी PM किसान योजनेचा हप्ता सुद्धा घरातील फक्त एकाच व्यक्तीने या ठिकाणी घ्यायचा आहे असं सांगण्यात आलं होतं. परंतु सरकारने या ठिकाणी हप्ता वाढवण्याचं ठरवल्यामुळे ते चौकशी सुद्धा या ठिकाणी केली आहे. त्यामध्ये सरकारला असं आढळून आलंय की यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता घरातील तिघे जण चौघे जण घेऊ लागले आहेत. तसेच PM किसान योजनेचा हप्ता सुद्धा घरातील त्या ठिकाणी तिघे जण चौघे जण या ठिकाणी घेऊ लागले आहेत. आता तुम्ही म्हणाल की तिघे जण चौघे जण कसं काय घेतात, तर अनेक शेतकऱ्यांनी काय केलंय, दोन मुलांच्या नावावर त्या ठिकाणी 2-2 एकर जमीन, बायकोच्या नावावर 2 एकर जमीन आणि स्वतःच्या नावावर आणि 2 एकर जमीन अशा प्रकारे दुसऱ्याच्या नावावर त्या ठिकाणी घरातील चौघांच्या नावावर थोडी थोडी जमीन त्या ठिकाणी लावलेली आहे. त्यामुळे सरकारने स्पष्टपणे सांगितलंय, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना ही फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठीच काढलेली आहे. जर तुम्ही अशा प्रकारे गैरमार्गाने जर हप्ता घेत असाल तर तुमचा सर्वांचाच हप्ता या ठिकाणी बंद करण्यात येईल असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर आता तुम्ही घरातील एक व्यक्ती सोडून जास्त जण लाभार्थी जर तुमच्या घरामधील तुमच्या रेशन कार्डवर जे काही नावं आहेत तर त्यावरील जास्त जण त्या ठिकाणी लाभ घेत असाल तर तुम्हाला सर्वांचा लाभ या ठिकाणी तुमचा बंद होऊ शकतो. त्यामुळे घरातील PM किसान आणि नमो शेतकरी योजना तुम्ही या आता दोन्ही योजनांचा कोणता तरी घरातील एका सदस्याने लाभ घ्यावा असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला सांगत आहे कोणत्या तारखेला नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेचा समोरचा हप्ता येणार आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून सूत्रांकडून महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. निवडणुकीच्या अगोदर या सरकारने जो काही शब्द दिलेला होता तो म्हणजे नमो शेतकरीच्या हप्त्यामध्ये 12,000 रुपयांची त्या ठिकाणी वाढ करणार आहे. परंतु सरकार आता त्या ठिकाणी सध्याला तर हे चित्र दिसतंय की 3,000 रुपयांची तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढवण्याची शक्यता आहे आणि PM किसान योजनेची सुद्धा 3000 रुपयांचा हप्ता वाढवण्याची शक्यता आहे. परंतु नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि PM किसान योजनेचा 21वा हप्ता नेमकं कोणत्या तारखेला विस्तांतरित होणार आहे? तर बघा, दिवाळीच्या मुहूर्तावर या ठिकाणी आता PM किसानचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता या ठिकाणी विस्तांतरित होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक करून ठेवायचं आहे. नक्कीच तुम्हाला पुढचा हप्ता या ठिकाणी मिळण्याची शक्यता वर्तवली. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी तुम्ही आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.